हॅलो, हाय, नमस्कार. रात्रीचा टाईम आहे आणि रात्रीच्या टाईममध्ये रात्री रात्रीच्या जेवणासाठी ना मी इथे भात आणि वरण बनविते. भात आणि वरण साधं सिंपल आणि हेल्दी जेवण आहे. आणि मग देवांशला आणि श्रीयूला पण म्हणजे खूप आवडतं भात वरण किंवा खिचडी, त्यांची म्हणजे फेवरेट आहे. जास्त मागे लागावं लागत नाही जेवण्यासाठी. भात आणि वरण बनलं ना दोघेही आवडीने खातात. साधं सिंपल, कमी वेळेत बनणारं आणि हेल्दी असं फूड आहे. वरणाला मी फोडणी देऊन घेतलेली होती. कांदा आणि टोमॅटो टाकून तिखट वरण बनवलं होतं फोडणीचं सिंपल. भात लावला, भात लावते मी ना थोडासा तूपमध्ये टाकते. इंद्रायणी तांदळाचा भात खूप छान बनतो. तूप टाकला ना आणखी एवढा सॉफ्ट बनवून रेडी होतो. तर इथे भात लावलेला आहे. मला तोपर्यंत किचन माझं साफ करून घ्यावं. एका वेळात दोन कामं आवरून घ्यावेत पटापट, कारण हा जो माझा व्हिडिओ आहे ना तो म्हणजे देवांशचे पप्पा नव्हते, त्यांनी तिरुपतीला गेलेले होते ना दर्शनासाठी, तेव्हाचा हा माझा व्हिडिओ आहे. तर आम्ही तिघंच घरी होत. त्याला एवढा म्हणजे भात आणि वरण आवडत नाही, तुरीच्या वरणाचा थोडासा प्रॉब्लेम आहे. म्हणलं त्यांनी नाही येत तर आपल्या आवडीचे जे काही पदार्थ आहेत कमी वेळात बनणारे ते बनवून घ्यावेत. मग मी सोबतच भाजीपाला आणला होता श्रीयूला स्कूलमधून घेऊन येते मी. भाजीपाला वगैरे सगळा धुवून ठेवलेला आहे. मी ते एका टोपल्यात भरून बाहेर ठेवेन, म्हणजे सुकेल. आणि इथे माझा भात पण रेडी झालेला होता. एक शिट्टी काढून घेते मी. तांदूळ दहा मिनिट भिजवते आणि लवकरच म्हणजे भात बनतो आणि मऊ बनतो. इंद्रायणी तांदळाचा भात आहे. आणि देवांशला बघू शकताय तुम्ही किती आवडलेले आहे. सिंपल डिश आहे पण त्याला म्हणजे खाण्याची थोडीशी आवड आहे. आणि भात वरण खूप दिवसापासून आमच्या घरामध्ये बनलेला नव्हता. इथे भात आहे आणि हे आहे माझं फोडणीचं वरण. तर कांदा आणि टोमॅटो, कढीपत्ता को हेच टाकून बनवलेले, रुटीनचे मसाले टाकून बनवलेले, एवढं काही विशेष नाही आहे. आणि सोबत आहे आंब्याचं लोणचं. आणि भातावरून टाकते तूप, पण थोडंसं घटसर झालेलं म्हणलं थोडं पातळ करून घ्यावं. आणि श्री इथे खेळतो तेलाच्या पॅकेटसोबत. म्हणलं बाबा ठेव, नाही तर फोडून टाकशील तेलाचं पॅकेट. आणि ते एक असं काम आहे, भरता पण येत नाही आणि म्हणजे क्लीन करता पण येत नाही, म्हणजे त्याचीच भीती वाटत होती. पण तो एक काही केलं तर मला तेलाचं पॅकेट द्यायला रेडी नव्हता. आणि देवांशला इथं दिले ताळ भात वरण, त्याला खूप आवडलं. तर भेटते नवीन शॉर्टमध्ये, तोपर्यंत बाय.